करता उसकी हकाल पट्टी कर दो, ये नरेंद्र मोदी साहब बोल रहे हैं. महायुति का जो प्रचार नहीं करता उसका ईमान धर्म खराब है, ये नरेंद्र मोदी साहब बोल रहे हैं, मैं नहीं बोल रहा.
जान दो, अच्छा होगा उनका कायम का खटका बढ़ गया हो, कायम का खटका बैठ गया हो.
तर मी जे बोलू लागलो या विराट सभेमध्ये सत्य बोलू लागलो. यांचा खरा समाचार 18 तारखेला आहे. 18 तारखेला जसे पालोदकर साहेब बोलले, जायसवाल जी, पालोदकर साहब ने इतने अच्छे शब्दों में बताया. जे रामदास पालोदकर साहेब बोलले की मी 12 पर्यंत ते चेअरमन होते पालोदकर घराण्याचे, त्यांच्या वडिलांनी एक एक रुपया जमा करून कारखाना बनवला आणि त्याच कारखान्यामध्ये आज एक बी पालोदकर नावाचा मतदार नाही. कमाल झाली. तुमच्या गावामध्ये किती मतदान होते पहिले? आता तुमच्या गावात बी 2-3 सभासद राहिले. अरे प्रसाद जी डायरेक्टर थे, अरे विजू आबा ये डायरेक्टर थे, इनका भी नाम कट और भोकरदन का नाम राइट. अरे जब उसके कुंड से पानी पीना था तो यहाँ किसानों की जमीन लूटने का काम जिन्होंने किया, मी तुम्हाला जबाबदारीने बोलू लागलो, यांनी 20 लाख रुपये एकरने जमीन विकली आणि त्यांच्या चल्या चपट्ट्यानी काही लोक हाताशी धरून 3.25 कोटी रुपयाने नंतर विकली. पहा किती इमानदार चेअरमन होता. वा रे वा. कदाचित मी चुकून 26 तारखेला शपथ घेतली आणि शपथविधी झाली आणि कधी दारूबंदी माझ्याकडे आली तर ती परमनंट बंद करून टाकतो. त्याची दारूबंदी या राज्यामध्ये गरज आहे, दारूबंदी व्हायला पाहिजे. कारण की असली नकली लेबल लावून नकली दारू विकण्याचा अड्डा कोळेगावच्या कोपऱ्यावर आहे. अरे हे स्वतः काय बोलतील मला, माझ्याकडे आले दोनों बाप लेक आणि तो समोरची जी भिंत आहे प्रताप सेठ समोर उठवा, प्रभाकर रावजीचं वगैरे बनवा, पण मला सोडून द्या, माझा इतकंच आहे म्हणे शेवटचा. वा रे वा. स्वतःसाठी जे काम करतात, इथे अनेक लोक नंबर 2 चे धंदे करणारे, ते राजूबाबाला अक्कल शिकू लागले, ते सलीम आई साहेबला अक्कल शिकू लागले. वा रे वा. तुमचा पोट भरण्याचा साधन नंबर 2 आहे. पोलिसांनी दंडा टाईट केला, लगेच त्यांच्या विरुद्ध उपोषण, त्याच्या विरुद्ध मोर्चे. अरे काय तमाशा आहे.
हे जे काम पोलीसवाले करतात पारदर्शक पद्धतीने करतात. आम्ही कधी फोन करत नाही, कधी इंटरफेअर करत नाही. सरकार असून, पालकमंत्री असून कधीही फोन करत नाही. जे नियमाप्रमाणे ते करा, परंतु हे नियमबाह्य काम करणारी जी मंडळी आहे यांच्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल. जसे दांडगे बोलले आमचे, का आमचं काम सत्तार भाई तुम्हीच करणार, तर कोळी समाजाचाही करणार, माळी समाजाचाही करणार, धनगर समाजाचाही करणार, मराठ्यांचाही करणार, मुसलमानाचाही करणार. छोटे छोटे जे समाज आहे यांना संरक्षण देण्याचा काम अब्दुल सत्तार करतो. म्हणून इतकी हजारोच्या संख्येने हे पहा तुम्ही कुठं आहे सागर जनसागर, इकडे पाठीमागं जितके लोक आहेत तितकी बी नव्हते त्यांच्या सभेमध्ये. या वट्यावर इथे एक बसवला, तिथे एक बसवला आणि फोटो काढू लागला. वा रे वा.
अरे सच्चाई छुप नहीं सकती, बनावट के वसूलों से खुशबू आ नहीं सकती कागज के.
अरे गरीब से गरीब आदमी भी शेर बोल रहा है, क्योंकि उसको मालूम है कि उनका आमदार सव्वा शेर है. अरे आपण सरकार बदलण्याची ताकद ठेवतो, सरकार. अरे मी मुख्यमंत्री बदलला, हा बदलला, एक शेतकऱ्याच्या मुलाला मुख्यमंत्री केला, हे पाप नाही पुण्याचं काम आहे. मी मुख्यमंत्री यासाठी बदलतो का शेतकऱ्याची जाणीव ठेवणारा मुख्यमंत्री पाहिजे. आता आमच्या सरकारने निर्णय घेतला, जाहीरनाम्यामध्ये सांगितलं का तात्काळ शेतकऱ्याची कर्जमाफी होईल. ही घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली. तुम्ही पहा, जशी मीटिंग होईल पहिली कॅबिनेट, त्यामध्ये निर्णय होईल सरसकट 3 लाख रुपये कर्जमाफी. हा आपला जाहीरनामा आहे, तो वचननामा आहे. त्या वचननाम्यानुसार आम्ही वचन कधी जान जाए पर वचन ना जाए ते शब्द दिला. एकनाथ शिंदेची बोली है, एक बार शब्द कमिटमेंट कर दिया तो फिर मैं अपने आप का भी नहीं है, उसका नाम एकनाथ शिंदे है. असे मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे आहेत. त्या एकनाथ शिंदे साहेबाचा उमेदवार मी आहे. माझी निशाणी धनुष्यबाण आहे, त्याचा वाण कोणी लावू शकत नाही. धनुष्यबाण. देखो कोळी समाज का हमारा दही गाव का, दही गावाला आहे, गरीब माणूस आहे, पण आत्मा आणि परमात्माला साक्षी ठेवून मदत करण्याचा पुण्याचा काम तुम्ही एक एक कार्यकर्ते करतात. तुमची उपकाराची परतफेड मी बी सालदार म्हणून 5 वर्ष तुमच्या सेवेमध्ये हजर राहील. 5 वर्ष जसं सांगितलं केशवराव पाटलांनी, नाशवंत जे पदार्थ जे पिकवतो शेतकरी, ते मिरची असल, अद्रक असल, अनेक भाजीपाले असतील, यासाठी कोल्ड स्टोरेज मंजूर केला. 13 त्रिक 39 कोटी रुपयाचे. बनकिनोळ्याला 1, भराडीला 2, जरंडीला 3. हे जे काम करतो आपण ते मार्केटसाठी. अरे या मार्केटचा आज जे मार्केटिंग इतका मोठा वाढला, त्यामध्ये आमचे मित्र राजू बाबा बरोबर बोलले, खरे बोलले का तुम्हाला हे मार्केट चांगला ठेवावं लागल, व्यापाऱ्याचा विश्वास वाढावा लागल, व्यापाऱ्याला संरक्षण द्यावं लागल. ह्या देशामध्ये कायदा आहे, राज्यामध्ये कायदा आहे, आणि विशेषतः अजिंठा पोलीस स्टेशन पासून तर सिल्लोड तहसील पासून तर पंचायत समितीपर्यंत काही लोक जे ब्लॅकमेलिंग करण्याचं काम करतात त्यांच्यापासून बी तुम्हाला सावध राहावं लागेल. नकली नकली भाज्या, पोट भरणारी भाज्या, असली भाज्या विनोद मंडलेच्या संजू भाऊ डमाळे याला म्हणतात ओरिजिनल भाजप. ये उबाठा में गए, अरे उबाठा, अच्छा उबाठा में नहीं है चला, ये उबाठा है क्या आइसक्रीम है, वो दोनों सर के दिखते हैं. आप देखो उसका पूरा अगर आपने विश्लेषण किया, सही देखा, तो आपको उसके बीच में का फर्क नहीं दिखेगा. आइसक्रीम है, अरे मैं तो बोलता हूं वो टेमा है. टेमा था ना पहले बचपने में मसोबा की जत्रा में जो टेमा निकलता था, वो टेमा है, वो जेंट का. अरे वाह, आपला इमान धर्म विकू नका. त्यांना मी तेच बोललो, तुम्ही ज्या पक्षाचे गुणगान गातात त्या पक्षाची गद्दारी करू नका. मी रावसाहेब दानवेचा प्रचार केला, 16 सभा घेतल्या. कोणीतरी एखाद्या माणसाने सांगायला पाहिजे की मी त्याला फोन केला आणि दुसऱ्या निशाणीवर तुम्ही कल्याण केला आणि माझ्यावर शंका करू लागला. तुम्ही कोणाचं कल्याण केला? तुम्ही केला. मी सांगितलं का बटन दाबा? काका आपण कोणाला सांगितलं? आपण सांगितलं असतं ना 4 लाखने खलास. हा, लाता घालणारे नाही आम्ही, सन्मान करणारे कार्यकर्त्याचा, कार्यकर्त्याचा मान करणारे लोक आहे आम्ही. कार्यकर्ता माझ्याकडे आला, रडत आला तर मी हसत पाठवतो.
कोणीही कार्यकर्ता कधीही आला, चहा पाणी नाश्ता त्याचा सन्मान केला जातो. आता तर नवीन मी 4 परवानगी आणल्या. आपला सरकार आता चालता फिरता आपला कॉम्प्युटर, आपला प्रिंटर, त्याच्यामध्ये बसलेला आपला ऑपरेटर आणि घरपोच सरकारच्या योजनेचा गावागावामध्ये नेऊन आमची स्वतःची फिरती गाडी बनवली मी. आबा.